私は1000年の間に <laughs> 1 0 0の間に1000年の間に1000年の間に1000年の間に1000年の間に1000年の間に1000年の間に1000年の間に1000年の間に1000年のに1 0 <laughs> कि असे संकुल अनेक वर्षात सुद्धा अधिकच तयार सुद्धा सांसे आहे 96 आदम अस्तस की संसे वशी संसे अदिशे फिजे असो अनेक आम्ही साम्राज्या यांच्या चित्त होतो हे सोडून फसत केलेस शायद संसंजे होजी ज्यांचा आपण सन्मान करतो त्यांचे वेळी हेही या सर्व होते तेही कामगार नेते होते आणि मला आनंद आहे नंतरच्या काळामध्ये या कामगारांच्या हिताची जखमी करण्याच्या होती आज ज्यांचा आपण सन्मान करतो ते हे कधी मागे राहिली नाहीत एक सवलण्याची गोष्ट उच्च शिक्षित म्हणून त्यांचा लौकिक आहे हे अठराशे पंच्याऐंशीला एक एकोणीसशे पंच्याऐंशीला नगरपालिकेला ते फायद्यांदा निवडून आले आणि ती वस्ती नगरसाहेब म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं होतं मला असंच आहे ते महानगरपालिकेत चाले त्या काळात अनेकांच्यासमोर आपली भूमिका आदत्यानं मांडायचे काम ते करत असत ते काम काही सोपं नव्हतं पण त्याऐी महानगरपालिका मला आठवतं वनशेचे अप्पा युनिसेफ वंदाफा म्हणाले नसे आजम पूर्ण असे अनेक लोक होते आणि हे सगळे सर्सुच लोक आणि त्यांच्यासमोर हा नवीन नवीन व्यवहार करून हे काही सोपं काम नव्हतं पण या सगळ्यांच्यासमोर अभ्यास करून प्रश्नाची माहिती घेऊन सोलापूरकरांच्या हिताचं काय आहे या यासंबंधीची भूमिका सातत्यानं त्यांनी महानगरपालिकेमध्ये मांडली हा महानगरपालिकेच्या इतिहासात एक चांगला भाग आहे मला आनंद आहे की त्या काळामध्ये वेळेचे निर्णय घ्यायचा अधिकार सोलापूरच्या आमच्या सरकार मला दिलेले होते आणि त्या निकालात जे अनेक निकाल मी घेतले त्याच्यामध्ये सभागृहाचा नेता आणि महापौर हे वेगळी यांच्याबद्दलचे निकाल दोन्ही सुदैवानं माझ्याकडनं झाले आणि हे निकाल किती योग्य होते त्यांच्या कामातून त्या ठिकाणी केलेले होते सभागृहाचा नेता म्हणून त्यांचं कर्तृत्व त्यांनी दाखवलं याची नोंद त्या काळातल्या लोकांच्या मनात कायमस्वरूपाची आहे जी जी जबाब झाली त्यांच्या खाली शहराच्या संघटनेचं प्रमुखपद असो महापौरपद असो सभागृहाचं नेते पद असो सदतीस वर्ष लगेच हे म्हणून काम करणं ही काही साजी गोष्ट शिंदेशाहेब काय किंवा मी काय आम्ही लोक अनेक वर्ष विधिमंडळात झालो लोकसभेत गेलो राज्यसभेत गेलो हे सगळं खरं असलं तरी सदोतीस वर्ष नगरपालिका महानगरपालिका इथं सातत्याणं निवडून येणं आणि त्याच मतदारसंघ येणं ही काही साधी गोष्ट नाही त्याचे एक कर्तृत्व असेल लोकांच्याशी बांधणी की असेल त्याच वेळेला लोक अशा प्रकारची भूमिका घेतात आणि ती भूमिका विधी अंतर्गत घेतली याचं मला आश्चर्य वाचत नाही आणि त्याचं कारण त्यांनी सेवाभाव व्यक्तींना एक स्वच्छ स्वच्छता दिशा भागात नगरसेवक म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं असतं सरकारची चळवळ

Владимировичу, я скажу Владимировичу, а не сам хотели, святого ко мне, всегда вернулся. Вели они в час, Я к святому сидел, что со святого не оставили. Сюда приводили, а только, या बँकेचं दहावीस वर्ष ते नेतृत्व केलं मला असंच आहे ते ज्यावेळेला हे नेतृत्व घेतलं त्यावेळी या बँकेची स्थिती ही चांगली नव्हती त्या संकट असून ही बँक बाहेर काढणं आणि सामान्य माणसाची या बँकेच्या मार्फत सेवा करणं ही भूमिका आणि आपल्या खांद्यावर घेतली आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले यांचं जीवन अनेक क्षेत्रामध्ये यश देणार शैक्षणिक क्षेत्राच्या ती आस्था होती सार्वजनिक क्षेत्राबद्दलची आस्था होती समाजाच्या सगळ्या घटकांना एकत्र घेऊन एक प्रकारचं सामाजिक ऐक्य कसं राहील या प्रकारची भूमिका ही त्यांनी घेतली होती मला असं होतं की वृद्धीच्या संबंधी फार त्यांचं हे होतं आणि एक राष्ट्रीय पातळीची परिषद किंवा संवेदन सोळा होता त्या काळात घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा विजयाचा प्रकार हा मोठा होता आणि म्हणून एक आग्र वेगळं व्यक्ती होतं आणि त्यासाठी ज्या मला कळलं की असं त्यांच्यासाठी आज असतो आहे साधुजी जीवनात पन्नास वर्ष काम केलेसाठी सोळा खर्च त्यांना सन्मानित करणार आहेत मी तातडीने होतं कारण समाजामध्ये अशा भागाच्या स्वच्छ चारित्र्याच्या सेवा आणि विश्वित लोकांची आज गरज आहे आज अशा भागाचे लोक फार मिळतात असं नाही दुर्दैवानं देशामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण झालेत आणि अशा काळामध्ये सामाजिक आणि राष्ट्रीय ऐक्य देशाबद्दल सजोद न करणारी नेतृत्वाची फळी नव्या भिधीत आज निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे आज आपण बघतो कुठं तरी कुणीतरी सुखी पाहू शकलं ते एक व्यक्ती ते चार व्यक्ती चुकीचं व्हावून शकतात आणि समाजामध्ये काही घटक काही वर्गाला दोषी ठरवतात आणि सामाजिक ऐक्याला एक प्रकारचं अन्सर निर्माण करतात माझं स्वच्छ मत असं आहे की आज सामाजिक ऐक्य राष्ट्रीय ऐक्य भाषिक ऐक्य या बाबतीत सोला होतो पाठवून

पण यामधून इतरांना एक प्रकारचे प्रेरणा मिळेल आणि त्याचा उपयोग सामाजिक ऐकत निश्चित होईल अशी मला पूर्ण आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांच्या वतीनं माझ्या वतीनं मी वेगळ्यांना अंतकरणापासून धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना हे सांगतो की तुम्ही असं करून जे करत चालू आहे तेच काम अधिक जमाने तुम्ही करा काही चिंता करू नका कशांना उलट उलते येतात चढ विसार असतो त्याच्यात मार्गाची ही भूमिका घ्यायची असते आणि फुलं न्यायचं असते आणि नेत असताना सामान्य माणूस याचं स्वरण छान कुर्ती फायदा ही साखळी पाहिजे आणि ती तुम्ही कराल आणि करता आहात याच्याबद्दलचा आनंद

私0ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 विचार असतो त्याच्या मार्गाची ही भूमिका घ्यायची असते आणि फुलं न्यायचं असते आणि नेत असताना सामान्य माणूस त्याचं स्वरून कृषी फायत ही चाचली पाहिजे आणि ती तुम्ही कराल आणि करता आहात याच्याबद्दलचा आनंद या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो Yeah, yeah. Uh...